लोकसभा पंचवार्षिक निवडणूक 2024 जाहीर झालेली असून प्रत्येक मतदारसंघात सर्व राजकीय पक्षात उमेदवार निश्चित करून उमेदवारांना निवडणुकीचं तिकीट देण्यात येत असताना नाशिक जिल्ह्यातील दिंडोरी तालुक्यातील दिंडोरी मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट पक्षाच्या वतीने तुतारी या चिन्हावर सर्वसामान्य जनतेतील सामान्य साधं आणि मतदारांना आपलं असं वाटणारं शांतचित्त सुस्वभावी व्यक्तिमत्व, आपल्या लोकांसाठी सतत झटणारं, लोकांच्या न्याय हक्कासाठी लढणारं नेतृत्व म्हणजे भास्कर मुरलीधर भगरे यांना उमेदवारी मिळाली आहे. आपल्याला लोकसभेची उमेदवारी मिळाली अशी माहिती भास्कर भगरे यांना कळताच भास्कर भगरे यांनी आपल्या आईचे चरण स्पर्श करत आशीर्वाद घेत आपण आपल्या जनतेचा आधार होऊ अशी ग्वाही दिली. आपल्या मुलाला लोकसभेची उमेदवारी मिळाली ही गोष्ट भास्कर भगरे यांच्या मातोश्री यांना कळताच त्यांना अतिशय आनंद झाला असून याबाबत अधिक माहिती NASHIKLOKSHAHINEWS वृत्तवाहिनीशी बोलताना भास्कर भगरे यांच्या मातोश्री यांनी दिली.
माझं नाव जयवंताबाई मुरलीधर भगरे. पोरायला शाळेमध्ये जायचे तर कपडे नव्हते लहानपणी. कपडे कसे तरी फाटके तुटके घालून इथं शाळा नव्हती, मुखेडला जायचे. मुखेडला माझे पोरं शिकले. आम्ही मजुरी करून त्यांना खाया पियाला कपड्याला तर एकच असल्यामुळं माझे पोरं संध्याकाळी धुवून टाकायचे, सकाळी सुटले का ते घालायचे, ते जायचे शाळा. लहानपणापासून आम्ही मजुरी केली, रुपया रोज होता बरं का तवा. मग ते असे पण पोरायला घरी ठेवीत नव्हतो आम्ही. पहिले शाळा जा तर त्यांचे ते उठायचे बी, शाळेत जायचे बी. ते कोणाला तकलीफ नाही दिली त्यांनी, त्यांची त्यांची शाळा केली.
आज आमदार झाल्यावर काय वाटेल तुम्हाला? हे खासदार झाल्यावर काय वाटेल तुम्हाला?
बरं वाटेल. आता त्याचं नशीब तर आज जोरावर तर तो निवडून येईल आणि खासदार होईल.
नमस्कार, मी भास्कर भगरे सर. दिंडोरी लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडी इंडिया आघाडीचा अधिकृत उमेदवार म्हणून माझी घोषणा झाली, त्याचा नक्कीच मला आनंद आहे. कारण मी एक सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून काम करत असताना आदरणीय पवारसाहेब, आदरणीय सोनिया गांधी, आदरणीय उद्धव ठाकरे साहेब, आदरणीय सीताराम येचुरी साहेब व इतरही इंडिया आघाडीच्या नेतेमंडळींनी माझ्यावरती जो विश्वास टाकला की एका सर्वसामान्य कार्यकर्त्याला उमेदवारी दिली, त्याबद्दल मी सगळ्यांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आणि त्यांनी जो विश्वास टाकला त्या विश्वासाला मी कुठेही तडा जाऊ देणार नाही, अशा प्रकारचं काम भविष्यामध्ये करेल. या मतदारसंघामध्ये मी अनेक वर्षापासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा स्थापनेपासून काम करत असताना शाखा अध्यक्ष, त्याचप्रमाणे पंचायत समितीच्या माध्यमातून 10 वर्ष काम करत असताना सभापती, उपसभापती आणि मागील काळामध्ये जिल्हा परिषद सदस्य म्हणून काम करत असताना मग पंचायत समितीच्या माध्यमातून तालुक्यामध्ये, जिल्हा परिषदेच्या माध्यमातून जिल्ह्यामध्ये जे चांगलं काम करता येईल त्या करण्याचा माझा प्रामाणिक प्रयत्न राहिला. पाठीमागे कोरोनाच्या काळामध्ये मी जिल्हा परिषद सदस्य होतो, परंतु एकही दिवस घरी न राहता मी सातत्याने कोरोना काळातील जी रुग्ण आहेत त्या रुग्णांना कशा प्रकारे चांगली सेवा मिळेल, मग घर जर एखाद्याचं क्वारंटाईन झालं असेल तर त्या घरातील लोकांना आधार कसा दिला जाईल, किंवा ज्यांचे पेशंट दवाखान्यामध्ये असतील किंवा CCC जे कोविड केअर सेंटर असतील त्या सेंटरमध्ये जाऊन त्या रुग्णांना दिलासा देण्याचं काम केलं. आणि एका बाजूला हे काम राजकीय काम करत असताना, सामाजिक काम करत असताना दुसऱ्या बाजूला मी शैक्षणिक क्षेत्रामध्ये एक पवित्र ज्ञानदानाचं काम, म्हणजे जे काम करायचं आहे ते काम मी प्रामाणिकपणे केलं. आणि म्हणूनच पक्षश्रेष्ठींनी अनेक उमेदवार इच्छुक होते, परंतु माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला निवडलं, त्याचा नक्कीच आनंद या मतदारसंघातील मग शेतकरी असेल, बेरोजगार युवक असतील किंवा सर्वसामान्य माणसं असतील, आदिवासी बांधव असतील, मागासवर्गीय बांधव असतील यांना झालेला आहे. कारण जो तळागाळामध्ये राहतो तोच खऱ्या अर्थाने आपल्या प्रश्नांची सोडवणूक करू शकतो. कारण आज आपण जर बघितलं तर शेतकऱ्यांची परिस्थिती अत्यंत वाईट झाली की कांद्याला चांगला भाव असताना शासनाने निर्यातबंदी करून शेतकऱ्यांना खऱ्या अर्थानं बुडवण्याचं काम केलं आहे, लुटण्याचं काम केलं आहे. आणि शेतकरी हे सगळं बघतोय की नाफेडच्या माध्यमातून खरेदी कशी झाली, निर्यातबंदी कशी झाली, किंवा आज आपण बघतोय की या भागामध्ये दुष्काळी परिस्थिती भीषण निर्माण झालेली आहे. लोकांना पिण्याचा पाण्यात म्हणजे शेतीला तर पाणी सोडा, परंतु पिण्याच्या पाण्याचं नियोजनसुद्धा कुठे करताना शासन दिसत नाही. आणि यामध्ये विद्यमान लोकप्रतिनिधी किंवा विद्यमान BJP सरकार हे पूर्णपणे अपयशी ठरलं आहे असं वाटतं आहे. आणि त्यामुळे लोक हे त्यांना नाकारणार हे काळ्या रगडावरची, कारण मी फिरत असताना लोकांच्या प्रतिक्रिया या अतिशय तीव्र आहे की शेतकऱ्यांचा विचार हे सरकार करत नाही किंवा बेरोजगारांचा विचार करत नाही किंवा कुठल्याही प्रकारच्या आरोग्य सुविधा या भागामध्ये उभ्या राहिलेल्या नाही आहे. आणि म्हणून याचा जाब या निवडणुकीमध्ये जनता विचारल्याशिवाय राहणार नाही आणि माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याच्या पाठीमागे जनता उभी राहील याचा मला ठाम विश्वास आहे.
भाऊसाहेब सुखदेव हिरे, राहणार चांदोरी. भगरे साहेबांना भेटले.
पुढल्या वाटचालीस शुभेच्छा.
भगरे साहेबांना आमच्या चांदोरीच्या ग्रामपंचायतीच्या शुभेच्छा त्यांना पुढच्या भावी
खासदार
त्यांच्या पाठीशी उभे आहे बा आम्ही असं.
माझं नाव संपत मुरलीधर भगरे, राहणार गोंडेगाव, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक.
आणि आमचे बंधू 2005मध्ये राजकारणात आले. पहिले ग्रामपंचायती सरपंच झाले. सरपंच झाल्यानंतर नंतर पंचायत समितीच्या निवडणुका लागल्या. त्याच्यात खेडगाव गटामध्ये गणामध्ये पंचायत समितीला निवडून आले आणि त्यानंतर हे पंचायत समितीचे सभापती पण झाले लवकरच. आणि त्याच्यानंतर परत पुढच्या पंचवार्षिकला मडके जाम गण जो आहे, मडकेजाम गणामध्ये परत पंचायत समितीला उभे राहिले, तिथे निवडून आले आणि त्यावेळी उपसभापती म्हणून कारकीर्द काढलेली आहे. आणि ते पूर्ण झाल्यानंतर इथं खेडगाव गट जिल्हा परिषद त्याच्यामध्ये निवडणूक लढवली. पहिल्या वेळेस अपयश आलं धनराज महाले विरोधात असल्यामुळं. आणि नंतर मग त्यांनी सोडल्यानंतर ते खासदारकीला उभे राहिल्यानंतर परत रिक्त जागेवरती परत निवडणूक लागली, त्याच्यात झेडपीला निवडून आले आणि झेडपीमध्ये व्यवस्थित कार्यकाळ पूर्ण केलेला आहे. आणि सगळ्यात मोठं त्यांचं कार्यकाळ करत असताना आमच्या गावामध्ये कसल्याही प्रकारच्या सोयी सुविधा नव्हत्या. इथं मंदिर पण योग्य असं नव्हतं, पण ते मंदिरही झालं. त्याच्यानंतर ग्रामपंचायतीची इमारत पण झाली. त्याच्यानंतर शाळा पण अद्ययावत कॉम्प्युटराईज शाळा झालेली आहे आणि
अजून गोंडे गावाचे काय काय कार्य केले अजून?
पाण्याची टाकी बांधलेली आहे. विहिरीचं काम पण अर्धवट होतं, ते पूर्ण करून ते पूर्ण केलेलं आहे. आणि भयंकर अशा जेवढ्या त्याच्यानंतर भूमिगत गटारी ज्या आहे त्या पण काम केलेलं आहे आणि खूप विकास झालेला आहे. आणि नुसतंच गोंडेगावचाच विकास केला नाही, तर जेवढं जेवढं शक्य होईल तालुक्यामध्ये तेवढं केलेलं आहे.
वृत्तसंकलन विभाग, नाशिक लोकशाही न्यूज, नाशिक.